नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही आज बघता की 5.5 फुटी सरी आपण कशी बांधलेली आहे, रिव्हर्स फॉरवर्ड रोटरने बांधलेली आहे, कशी वाटते बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी आता रोटर बी धावणार आहे. रोटरला आपण जुगाड केलेला आहे. कसे 5.5 फुटी बघू शकता. हो, या पद्धतीने बांधलेला आहे. तुम्हाला आता रोटर धावतो, तुम्ही रोटर बघू शकता की रोटर रिव्हर्स फॉरवर्ड रोटर आहे आपल्याकडे. त्याला ह्या पद्धतीने आपण जुगाड केलेला आहे. बघू शकता कशा पद्धती आपण जुगाड केलेला आहे. ला सेटिंग बी आहे, आपण करू शकतो, सेटिंग लावू शकतो याला. दोन्ही साईडला आपण केलेलं आहे, बघू शकतो मी. दंड बी आपण घातलेला आहे बा पाणी देण्यासाठी. कसं वाटतं प्लॉट कमेंटमध्ये सांगा. 5.5 फूट सरी आहे, 86032 या पद्धतीने बांधलेला आहे. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्हाला आता नवीन नवीन व्हिडिओ अजून आपण टाकणार आहे या ऊसाचं. कशी वाटते लागण बघा, भारी व्यवस्थित लागलेली आहे. बघू नका या पद्धतीनं भर लागलेली आहे.